नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बी ए तृतीय वर्षामध्ये अर्थशास्त्र हा मुख्य विषय ज्या विद्यार्थ्यांनी घेतलेला आहे अशा विद्यार्थ्यांना वार्षिक परीक्षेसाठी प्रकल्प अहवाल हा शंभर गुणांचा पेपर आहे आणि या पेपरसाठी एक संशोधन विषय विषयाची निवड करून त्या संदर्भात विद्यार्थ्याला प्रकल्प अहवाल लेखन करणे अनिवार्य आहे. या अनुषंगानं सदरील प्रकल्प अहवालाचा विषय कशा पद्धतीने घ्यावा या संदर्भात विद्यार्थ्यांमध्ये प्रश्न निर्माण होत आहे. या अनुषंगाने विषयाची निवड कशा पद्धतीनं करावी या संदर्भात माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. सर्वप्रथम विद्यार्थ्यांनी संशोधनाचा विषय निवडत असताना तो आपल्या स्थानिक भागाशी निगडीत असायला पाहिजे, कारण आपण ज्या भागातून आलेलो आहोत, ज्या समाजातून आलेलो आहोत, त्या समाजांचे प्रश्न कोणते आहेत, त्या समाजांच्या अडचणी कोणत्या आहेत, त्या भागातील लोकांचा प्रमुख व्यवसाय कोणता आहे, त्या भागातील लोकांच्या पेहरावामध्ये किंवा आहारामध्ये कोणत्या वस्तू आहेत किंवा त्यावरती ते लोक किती खर्च करतात, या अनुषंगानं विद्यार्थ्यांनी विषयाची निवड करणं अपेक्षित आहे. स्थानिक भागाशी निगडीत विषय जर विद्यार्थ्यांनी घेतले तर विद्यार्थ्यांना माहितीचं संकलन सहज पद्धतीनं करता येतं. त्यासाठी वेगळ्या भागात जाऊन त्यावरती खर्च करण्याची गरज विद्यार्थ्यांना पडत नाही आणि म्हणून विद्यार्थ्यांनी आपला संशोधनाचा विषय निवड करत असताना संशोधन हे स्थानिक भागातील विषयावर करणं अपेक्षित आहे. विषय निवडत असताना आर्थिक बाबी किंवा आर्थिक घटक असतात, त्या आर्थिक बाबी आणि घटकांच्या संदर्भामध्ये आपण उत्पन्न व खर्चाचं विश्लेषण करू शकतो. एखादा ग्रामीण भागामध्ये शेतीपूरक व्यवसाय असेल, शेळीपालन असेल, या शेळीपालन व्यवसायातून संबंधित शेतकऱ्याला किती उत्पन्न मिळालं, त्यासाठी त्याला किती खर्च करावा लागला, याचं विश्लेषण करणारा विषय आपण निवड करू शकतो. वेगवेगळ्या पिकापासून शेतकऱ्यांना किती उत्पन्न होतं, त्यासाठी किती खर्च करावा लागतो, एका शेतकरी कुटुंबाचं उत्पन्न किती असतं, एका शेतकरी कुटुंबाचा खर्च किती असतो, याचं विश्लेषण करणारा संशोधन विषय असू शकतो. म्हणून विद्यार्थ्यांनी उत्पन्न व खर्चाचे विश्लेषण असणारे जे विषय आहेत त्याची निवड प्राधान्यक्रमाने करावी. त्यानंतर आपण ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये सुधारित पद्धतीनं किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून शेती केली जाते आणि चांगल्या पद्धतीनं उत्पादन आल्यानंतरसुद्धा शेतकऱ्यांना शेतमालाचे भाव मिळत नाहीत किंवा ज्यावेळेस चांगलं उत्पादन येतं त्यावेळेस बाजार हा पडलेला असतो. या अनुषंगानं विद्यार्थी अशा शेतमाल बाजाराचं विश्लेषण करू शकतात. कांदा उत्पादक शेतकरी आणि त्यातून मिळणारं उत्पन्न हा संशोधनाचा एक विषय आहे, परंतु बाजारामध्ये कांदा आल्यानंतर वेगवेगळ्या कालावधीमध्ये त्याचे बाजारभाव काय राहतात एका पिकाच्या संदर्भामध्ये, असा विषयही आपण संशोधनासाठी निवडू शकतो. म्हणून आपण ज्या भागामध्ये आहोत त्या भागामध्ये प्रामुख्यानं जे शेतमाल घेतले जातात त्यामध्ये प्रामुख्यानं कापूस असेल, ऊस असेल, कांदा असेल, अद्रक असेल, या शेतमाल बाजाराचं विश्लेषण आपण आपल्या संशोधनामध्ये करू शकतो. आणि प्राधान्यक्रमाने विद्यार्थ्यांनी शेतमाल बाजाराच्या अनुषंगानं विश्लेषण असणारे संशोधनपूरक विषय निवड करावेत. प्रकल्पाचा विषय कशा पद्धतीनं निवड करावा या अनुषंगानं काही उदाहरणं या ठिकाणी आपण सांगणार आहोत. मागील काही कालावधीमध्ये ग्रामीण भागामधील विद्यार्थ्यांनी कोणत्या विषयाची निवड केली होती यावरून तुम्हाला तुमचा विषय निवडायला मदत होऊ शकते.
पाठीमागच्या काही वर्षामध्ये एक दोन विद्यार्थ्यांनी साखर कारखान्यांचा अभ्यास या अनुषंगानं स्थानिक इथल्या एका स्था स्थानिक साखर कारखान्याचा संदर्भामध्ये उत्पन्न व खर्चाचे विश्लेषण, साखर कारखान्याचे उत्पन्न व खर्चाचे विश्लेषण हा एक विषय मांडला होता आणि पाच वर्षाचे अहवाल त्या कारखान्याचे जमा करून कशा पद्धतीनं त्या कारखान्याच्या उत्पन्नात बदल झाला आणि खर्चात कसा बदल झाला याचं विश्लेषण सदरील विद्यार्थ्यांनी त्या त्याच्या संशोधनपर प्रकल्पामध्ये केलं होतं. कन्नड तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पन्न व खर्चाचा अभ्यास असाही एक अभ्यास एका संशोधक विद्यार्थ्यांनी अगोदर केलेला आहे. कन्नड तालुक्यातील अद्रक पीक उत्पादनाचा अभ्यास, स्थानिक गावाच्या संदर्भामध्ये शेळीपालन व्यवसायाचा अभ्यास, कुक्कुटपालन व्यवसायातील उत्पन्न व खर्चाचे विश्लेषण, स्थानिक गावाच्या संदर्भामध्ये एखाद्या गावाचा आर्थिक सामाजिक दृष्टिकोनातून अभ्यास अशा विषयाची निवड आपण या प्रकल्प अहवालासाठी करू शकता. तसेच या व्यतिरिक्त आपण राहत असलेल्या भागामध्ये एखादा उद्योग असेल, लघु उद्योग असेल, कुटीर उद्योग असेल, त्या उद्योगाच्या उत्पन्न व खर्चाच्या तसेच त्या उद्योगातील अडचणींचा अभ्यास आपण आपल्या प्रकल्प प्रकल्पासाठी घेऊ शकता आणि त्या संदर्भातल्या माहितीचं संकलन स्वतःकडे ठेवून पुढील काळामध्ये प्रकल्प लिखाण करण्यासाठी ती माहिती तुम्हाला उपयोगाची होऊ शकते. धन्यवाद.